सरकारचा दरारा नाहीये कोण कोणाला घाबरत नाहीये होकाट सुटलेत सगळे गुंड ह्या कोयता गँगचा हैदोस असा सुरू आहे की आता ते वारकऱ्यांपर्यंत येऊन पोहोचलेत महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची अक्षरशः धिंडवडे निघालेत मय इतकी वाईट परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची आज झालेली आहे आणि या कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीवरती तर एक वेगळी चर्चा होईलच या सभागृहामध्ये परंतु जे वारीची परंपरा आहे ह्या महाराष्ट्राला आणि अति प्राचीन परंपरा आहे ज्या महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र वारीसाठी ओळखला जातो ज्यात छोट्या छोटा गरीब छोट्या छोटा गरीब वारकरी म्हणून केवळ वार ईश्वराच्या भक्तीसाठी आपलं देहबान हरून या वारीमध्ये समाविष्ट साम, होतो आणि अशा या वारीला गालबोट लावण्याचं काम काल महाराष्ट्रात घडलेलं आहे मग ह्या कोयता गँगचा हैदोस असा सुरू आहे की आता ते वारकऱ्यांपर्यंत येऊन पोहोचलेत महाराष्ट्रात मी बाकी सगळ्यांना समजू शकतो श्रीमंतांना लुटत बिल्डरना लुटतायत गँगवॉर मध्ये एकमेकांचे बळी घेत आहेत राजकीय बळी होत आहेत सगळं बांध्य आहे त्याच्यावरती चर्चा होईलच पण वारकऱ्यांवरती ज्या वेळेला हल्ला होतोय वारीला जाणाऱ्या लोकांवरती हल्ला होतोय आणि त्याच्या बाबतीमध्ये त्याच्या बाबतीत कुठली अजून कारवाई झालेली नाहीये त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या या परंपरेला काळीमा फासण्याची काल घटना घडलेली आहे महाराष्ट्राच्या या परंपरेवरती घाला घालण्याचं काम चालू आहे सरकारची कोणावरही बिलकुल सरकारचा दरारा नाहीये कोण कोणाला घाबरत नाहीये बोकाट सुटले सगळे गुंड आणि म्हणून महाराष्ट्राच्या या कायदा सुव्यवस्था परिस्थितीवरती ताबडतोब सगळं काम बाजूला ठेवून सर्वसाधारण माणसाला सर्वसाधारण गरीब वारकराला असं वाटलं पाहिजे की हे सरकार माझ्या बाजूने उभं आहे म्हणून सगळं कामकाज बाजूला ठेवून कायदा सुव्यवस्थेवरती आज चर्चा घ्यावी अशी मी टू नाईटी एटी नाईनच्या माध्यमात आपल्याला विनंती करतो आमदार वाळू पकडतायत बरोबर आहे आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे पाच प्रकरण देतो पुढच्या तीन दिवसात की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही आता माझा साधा प्रश्न आहे जी ताकद जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाढाच्या बाबतीत वापरताय तहसीलदारच्या बाबतीत वापरताय आरटीओच्या बाबतीत वापरताय ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो त्या ठिकाणचा एंट्री जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने राज्यमंत्र्याने व्हिजिट केली तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्यात बसतात आमच्यावरती दाखली दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्यात बसतात म्हणून आता हिंमत दाखवा